पशुपालक बंधूंना नमस्कार. Dr.jagdish kapse official या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत. मी अर्थातच Dr.jagdish kapse आणि आज खऱ्या अर्थानं जी व्हिडिओची मांडणी केलेली आहे ते आपल्या युवक मित्रांसाठी आहे. युवक बंधूंनो, आपलं तारुण्य म्हणजे आपल्या धमन्यातील असणारे एक अविरत स्पंदन आणि निसर्गात दिलेला हा एक वर आहे. खऱ्या अर्थानं एक स्फूर्तीचा, शक्तीचा काळ आणि काहीतरी करण्याचा उमेदीचा काळ असणार आहे. आपण पैसा खर्च करून डिग्री किंवा डिप्लोमा घेतो, असंख्य ठिकाणी अप्लाय करतो, परंतु नो वॅकन्सी. कुठे एखाद ठिकाणी जर वॅकन्सी असली तर आडवी येते ती वशिलेबाजी, भ्रष्टाचार आणि डोनेशन. शिक्षण घेत असतानासुद्धा आपण केलेला खर्च आणि जर आपल्याला नोकरी मिळाली नाही तर आपण निराश होतो. काय करावं आणि काय करू नये या द्विधा मनस्थितीत आपण असतो. अशा वेळेस युवक युवक मित्रांनो, आपण श्रमाची प्रतिष्ठा जोपासली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्यासाठी म्हणून आपल्याकडे पारंपरिक पद्धतीनं केला जाणारा जो दूध व्यवसाय आहे त्याचा स्वीकार आपण करणं हे अतिशय योग्य राहील. काहीतरी करण्याचे हे दिवस आहेत. देरे हरी पलंगावरी हे दिवस आता निघून गेले आणि युवकांनो, उद्योगाच्या घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी या मंत्राची जोपासना आपण केली पाहिजे. आपल्याकडे जे काही पारंपरिक पद्धतीनं व्यवसाय आपण करत आलो आहोत, आपल्या वडीलधाऱ्या मंडळीच्या अनुभवाचं सामर्थ्य फार मोठं आहे. त्याला फक्त तंत्रज्ञानाची जोड देण्याची आवश्यकता आहे, ज्ञानाला विज्ञानाची जोड देण्याची आवश्यकता आहे. कुठंतरी बदल अपेक्षित आहे, कुठंतरी प्रशिक्षणाची सुद्धा आवश्यकता आहे, प्रबोधनाची सुद्धा आवश्यकता आहे. कारण नदी आळवी आली म्हणून जीव जात नाही, नदीत पोहता येत नाही म्हणून जीव जातो. आणि पोहता का येत नाही? कारण प्रशिक्षण नसते. या प्रशिक्षणाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात या व्यवसायासंदर्भात असणारी उपयुक्त माहिती माझ्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी पोहोचत राहील आणि त्यासाठी मी कटिबद्ध आहे, प्रतिबद्ध आहे. आपण सुरुवात केली पाहिजे. असं म्हणतात की एक कदम तो आगे बढ़ाओ, दस कदम आगे बढ़ने का हौसला अपने आप आ जाएगा. तर आहे त्या भांडवलात हा व्यवसाय सुरू करून येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं केवळ दूध व्यावसायिक म्हणून आपल्याला आपली ओळख निर्माण करायची नाही, तर एक उद्योजक म्हणून आपल्याला स्थापित व्हायचं आहे. मित्रांनो, पंक्चर काढणारा एक व्यावसायिकसुद्धा आपली एक ओळख निर्माण करतो आणि खऱ्या अर्थाने एक शोकांतिका आहे.
आपल्या शेतीला पूरक व्यवसाय म्हणून हा दुग्ध व्यवसाय आपण करतो, परंतु आतापर्यंत याच्यामध्ये आपण आपली ओळख निर्माण केलेली नाही. याचं कारण आहे की आपला पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे या व्यवसायाकडे तो सकारात्मक आणि रचनात्मक नाही. तर सकारात्मक दृष्टिकोनातून जर आपल्या खऱ्या अर्थानं इच्छाशक्ती जर असेल आणि या व्यवसायामध्ये निरंतरता आणि सातत्य जर आपण टिकवलं तर निश्चितच हा व्यवसाय आपल्याला एक अर्थार्जनाचं साधन ठरू शकतो आणि आपण यामध्ये आपलं करिअर घडवू शकतो. तुर्तास आपण इथंच थांबूया. येणाऱ्या काळात याबाबतीत असणारं अर्थशास्त्र, सुरुवातीच्या काळात लागणारा खर्च, त्याचा ताळेबंद, दूध उत्पादन आणि सर्व इतर बाबी ज्या या व्यवसायासंदर्भात आहे त्या बाबतीत वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला बनवायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये मध्ये शेअर करा. आपल्या सूचना, आपल्या अभिप्राय आणि आपल्या प्रतिक्रियासुद्धा माझ्यापर्यंत येऊ द्या. ते माझ्यासाठी ऊर्जेचा स्रोत आहेत. तुर्तास आपण इथंच थांबूया. धन्यवाद.